सततच्या सुरू असलेल्या पावसाने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या संत्रा पिकाचे वादळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करून हेक्टरी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना 1 लाख रुपयापर्यंत मदत देण्यात यावी या मागणीसाठी शेतकरी न्याय हक्क विचार मंचाचे दिनेशभाऊ वानखेडे यांच्या नेतृत्वात शेकडो संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसोबत आज तिवसा तहसीलदार यांना विविध मागण्यांसाठी निवेदन सादर करण्यात आले. रविवार दिनांक 22 तारखेला तिवसा तालुक्यातील अनेक भागात झालेल्या वादळी वारा व पावसाने शेतकऱ्यांच्या शेतातील संत्रा, सोयाबीन, कपाशी, तूर यासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने तालुक्यातील शेतकरी हवालदिल झाला आहे. झालेल्या नुकसानाबाबत तालुका प्रशासनाने सर्वेक्षण करून नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा शेतकरी हक्क विचार मंचाच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन करण्यात येईल या आशेने निवेदन शेकडो शेतकऱ्यांनी तिवसा तहसीलदार यांना सादर केले आहे. यावेळी शेतकरी न्याय हक्क विचार मंचाचे संस्थापक अध्यक्ष दिनेशभाऊ वानखेडे, दिनकर सुंदरकर, जयकुमार बोके यांच्यासह अनेक शेतकरी बांधव सहभागी झाले होते.
तिवसा तालुका हा अनेक समस्यांनी घेरलेला तालुका असं म्हटलं तरी हरकत होणार नाही, कारण तिवसा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहे आणि या समस्यामध्ये शेतकरी न्याय हक्क विचार मंच हा नेहमी अग्रेसर असतो आणि शेतकरी न्याय हक्क विचार मंचाच्या वतीनं वारंवार या ठिकाणी निवेदने तहसीलदार साहेबांना दिले जातात.
जनसमर्थन न्यूज, तिवसा.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधींनी हे सर्व समस्याचं निराकरण करणे आवश्यक आहे, परंतु लोकप्रतिनिधी ह्या निद्रावस्थेत असल्यामुळे ह्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा एक न्याय हक्क विचार मंच स्थापन झालेला आहे आणि त्या माध्यमातून अनेकविध समस्यावरती या ठिकाणी अनेकदा आंदोलने करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सततच्या पावसामुळे आताच आम्ही 12/8/2024ला जे निवेदन दिलं होतं आणि त्याच्यानंतर 30/8/2024ला निवेदन दिलं होतं, त्यावरती शेतकरी न्याय हक्क विचार मंचाच्या दबावानेच प्रशासनाने थोडीफार दखल घेऊन सर्वे करण्याचे आदेश दिले, परंतु सरकारने अद्यापपर्यंत त्या सर्वेक्षण केल्यानंतर जी शेतकऱ्यांना मदत पोहोचायला पाहिजे होती ती मदत आतापर्यंत पोहोचल्या गेलेली नाही आहे. ह्या तालुक्यामध्ये विजेचे खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे, त्याच्यानंतर वन्य प्राण्याचा प्रश्न आहे, काही महसूल विभागाचे प्रश्न आहे. सातत्यानं या तालुक्यामध्ये प्रश्नाचा भडीमार होत राहतो. त्यासाठी सर्व शेतकरी बांधव न्याय हक्क विचार मंचाचे कार्यकर्ते एकत्र येऊन काम करून राहिलेले आहे. पण आमचं असं मत आहे की या ठिकाणी असलेल्या लोकप्रतिनिधीचं प्रामुख्याने याकडे लक्ष पाहिजे होतं, पण ते अकार्यक्षम असल्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांना रस्त्यावर यावं लागत आहे.
तरी शासनाने आणि लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावे, अन्यथा हे सर्व उपाययोजना शेतकरी न्याय हक्क विचार मंचाच्या माध्यमातून आम्हाला काहीतरी वेगळा असं कार्य करून हे करावे लागेल. धन्यवाद.